नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्व टॉपचे नंदी कोणकोणत्या मैदानात जाणार, म्हणजे bakasur, सर्जा, mathur हे सर्व टॉपचे नंदी आहेत, ते कोणकोणत्या मैदानात जाणार आहेत, पळणार आहेत, ते आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. आणि मित्रांनो, आपली व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच पायऱ्यांची ट्रॅक्टरच्या मैदानामधली, त्यामध्ये आपण सांगितलं होतं की bakasur आणि घोटचा सर्जा यांना सुरेख स्पीड लागतो, प्रचंड वेग लागतो. आणि मित्रांनो, आपण बोललेलो आणि आता त्यांनी मात्र एक नंबरचं पारितोषिक मिळवलं ट्रॅक्टरच्या मैदानात, अपराजित झाले आणि एक नंबरचं पारितोषिक ज्याने मिळवलं त्यांचं गोडगोड कौतुक मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या चॅनलवर खूप अशा कमेंट्स आल्या की स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा कोणत्या मैदानात पळणार, ट्रॅक्टरच्या मैदानात आहे की नाही. तर मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा हा उद्या पळणार आहे मित्रांनो. 1 लाख रुपये जिथं प्रथम पारितोषिक आहे. खटावला मित्रांनो मैदान होणार आहे सातारा येथे. इथे मात्र 100% साथ आपल्याला सर्जा पळताना दिसणार. आणि मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या चॅनलवर एवढ्या कमेंट्स आल्या की mathur कुठे, mathur कधी पळणार, mathurवर व्हिडिओ बनवा दादा, अशा खूप अशा कमेंट्स आल्या मित्रांनो. आणि त्याच्यावर हा व्हिडिओ येतोय खास. आणि मित्रांनो, mathur आपल्याला 100% लवकरात लवकर पळताना दिसणार. mathur मात्र लंपीमधून सुखरूप बाहेर निघाला आहे मित्रांनो. आणि आता mathurची तब्येत खूप चांगली झाली आहे आणि राहुल दादांचा बर्थडे येतोय तेव्हा मात्र 5 तारखेला मैदान होणार आहे सोलापूर येथे, तिथे 100% mathur दिसणार मित्रांनो. 5 तारखेला mathur आपल्याला दिसणार. आणि मित्रांनो, mathurचा पायरा कोण असेल हे अद्याप आपल्याला माहीत झालेलं नाही, पण माहीत झाल्यास व्हिडिओ 100% येणार मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या 622 हा सुद्धा आपल्याला 5 तारखेला 2 लाखाचं बक्षीस आहे, तिथे 100% बघायला मिळणार. आणि मित्रांनो, तसेच आपल्याला बब्या मित्रांनो, फौजी ग्रुपचा बब्या हा सुद्धा या मैदानात 100% दिसणार मित्रांनो. आणि त्याचा पायरा आपल्याला अजून तरी माहीत झालेला नाही, पण पायऱ्या माहीत झाल्यावर 100% आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार. आणि मित्रांनो, तसेच लखन मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा सुद्धा या मैदानात आपल्याला दिसणार आहे. आणि मित्रांनो, प्रमुख गोष्ट म्हणजे अशी की मागच्या मैदानातील अपराजित जोडी तर म्हणजेच सर्जा आणि bakasur हे सुद्धा या मैदानात आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो. कारण 2 लाखाचं बक्षीस आहे आणि मित्रांनो, हे मैदान मोठं होणार आहे 5 तारखेचं आणि तिथे आपल्याला सर्व टॉपचे नंदी दिसणार, त्यामध्ये bakasur, सर्जा हे सर्व येणार. आणि मित्रांनो, तुमचं मत काय आहे, कोणती जोडी मात्र 2 लाखाचं पहिलं पारितोषिक मिळवेल हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, मला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला अशा अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.